Tarlekar, Shushrusha Heart Care Centre, नेरूळ, तुम्ही इथे आलात आहे. पेशंटचं नाव सांगा.
रुपाली रमाकांत उपारकर.
कुठून आलात तुम्ही?
सीवूड, करावे गाव.
ओके. काय त्रास होता तुम्हाला?
छातीमध्ये ते दुखत होतं.
तुम्ही काय सांगाल हॉस्पिटलबद्दल? म्हणजे
नाही, म्हणजे छान झालं सर्व काही ते.
हं, हं.
सुरुवातीपासून अगदी चांगली बायपास वगैरे झाली आणि पेशंट एकदम आम्ही आता सुखरूप डिस्चार्ज मिळाला आम्हाला.
ओके. हं, हं. ओके.
घेऊन जातो, नंतर आपल्या चेकअपला येत राहणार.
डॉक्टर तुम्हाला कसे वाटले? डॉक्टरची टीम? डॉक्टर
डॉक्टर एक एक नंबर, एकदम भारी आहे.
हां.
सर्व हॉस्पिटलचा स्टाफ सुद्धा एक नंबर आहे. भारी आहे सर्व. आणि
डॉक्टरांनी, हां, बोला बोला.
चांगलं सहयोग मिळालं डॉक्टरांचेही, एकदम चांगल्या प्रकारे सर्व समजावून सांगितलं कसं आणि आमच्या पेशंटला, आमच्या मिसेसला, माझ्या मिसेसला अगदी चांगलं जीवदान मिळालं आहे.
हं. प्रत्येक गोष्ट नीट समजून सांगितली तुम्हाला.
हो हो, नक्कीच.
हां, ठीक.
खरोखरच शुश्रूषा हॉस्पिटल हे खूप चांगलं हॉस्पिटल आहे आणि सर्व पेशंट अगदी छान बायपास होते, छान सर्व काय होते, एवढी आम्ही तरी गॅरंटी देतो.
हं. चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.